अंड्याचे तेच तेच 2-3 प्रकार खाऊन कंटाळला असाल तर ही आज एक नवीन रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करते, नक्की ट्राय करा, अतिशय भन्नाट अशी टेस्ट लागते ह्याची. त्यासाठी कढईत तेल घेतलं आहे, त्यामध्ये थोडंसं जिरं घातलेलं आहे, एक मध्यम आकाराचा कांदा बारीक कापून घातला आहे, अर्धा टोमॅटो बारीक कापून घातलेला आहे, थोडंसं मीठ घातलं आहे म्हणजे टोमॅटो आणि कांदा जो आहे तो असा छान शिजेल. झाकून त्याला 2 मिनटं शिजवून घेतलेला आहे. झाकण काढून मिक्स केल्यानंतर त्यात हळद, धना पावडर, जिरा पावडर आणि किचन किंग मसाला आणि थोडंसं लाल तिखट घातलेलं आहे. तुम्हाला हवं असेल तर गरम मसाला आणि आलं लसणाची पेस्टही घालू शकता, मला आवडत नाही म्हणून मी काही घातलेली नाही आहे. सगळं मिक्स केलं, त्यात अगदी थोडंसं 2 घोट पाणी असं मी घातलेलं आहे आणि झाकण ठेवून तो छान मसाला शिजवून घेतला. त्यानंतर ह्यामध्ये 5 अंडी फोडून घातलेली आहे, तुम्हाला हवं त्या हिशोबाने तुम्ही अंडी कमी जास्त करू शकता. अंड्यानुसार मीठ घाला टेस्ट अकॉर्डिंग आणि हे जे पिवळं असतं अंड्याचं ते थोडंसं फोडून घ्यायचं, थोडीशी कोथिंबीर वरनं घालायची आणि झाकण ठेवून आपल्याला एक 5 ते 10 मिनटं ह्याला शिजवून घ्यायचं आहे. ते शिजतंय तोपर्यंत आपण इथे चपातीची तयारी करून घेऊ. तुम्ही हे भाकरीसोबतसुद्धा खाऊ शकता आणि वरण भात आणि हे अंड्याचं स्प्रेड तर अगदी उत्तम लागतं, त्यामुळे भाकरी, चपाती किंवा वरण भात कशाही सोबत तुम्ही हे खाऊ शकता. मस्त आपलं हे अंड्याचं Bhujana म्हणा, Anda spread म्हणा तयार आहे. मस्त गरमागरम भाकरी किंवा चपातीसोबत खा आणि मजा करा.